सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील माने यांच्या टीमने छत्रपती संभाजीनगर शहरातील सायबरच्या 7 गुन्ह्यांमध्ये ऑनलाईन फसवणुकीमधून हडप केलेली 3,16,100 रुपयांची रक्कम मूळ तक्रारदारांना परत केली आहे. तसेच शहरातील विविध ठिकाणाहून चोरीस गेलेले 2,15,000 रुपये किमतीचे मोबाईल क्रांती चौक पोलिसांच्या टीमने आज तक्रारदारांना परत केले आहेत.
पोलीस स्टेशन क्रांती चौक या ठिकाणी मिसिंग मोबाईलच्या बाबतीत काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तसेच ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीत देखील काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही ते मोबाईल IMEI number trace करून सध्या 18 व्यक्तींना त्यांचे मोबाईल परत केलेले आहेत. तसंच एक स्मार्ट वॉच ती देखील परत केलेली आहे. असा एकूण 3 लाख सॉरी 2,75,000 आणि 3,16,000 7 लोकांचे जे ऑनलाईन फ्रॉड झालेले होते ते त्यांना पैसे मिळवून देण्यात आम्ही आज यशस्वी झालेलो आहोत.
सर, या तुम्ही कारवाई का म्हणून कारवाई काय
तर मुळात आता जे मोबाईल हँडसेट आहेत ते मिसिंग आहेत, तर त्या मिसिंगमध्ये ज्याला सापडला किंवा ज्याच्याकडून तो मोबाईल हरवलेला आहे, ज्याच्याकडे तो ट्रेस झाला त्याच्याकडे चौकशी केली असं त्यांची उत्तरं असतात, मला सापडला आणि मी शोध घेतला परंतु मला काही भेटला नाही, कोण मालक आहे, तर ते मी आत्ताच यूज करत होतो आणि पोलिसांना तोपर्यंत ट्रेस झालेला आहे, तर तो मी परत द्यायला तयार आहे. तर अशा व्यक्तींकडून आम्ही तो परत घेतलेला आहे आणि ते मोबाईल असे आपण प्राप्त केलेत आणि त्या व्यक्तींना दिलेले आहेत. तर ते सापडलेले मोबाईल आहेत.
ऑनलाईन सांगतो.
ऑनलाईन फ्रॉडच्या बाबतीत काही लोक फसवणूक केली जाते, म्हणजे त्यांचं ऑनलाईन खरेदी वगैरे केलेली असते आणि ती रक्कम बँक आम्ही ताबडतोब बँकेला पत्रव्यवहार करून ती होल्ड करतो रक्कम, जेणेकरून ती रक्कम समोरच्या व्यक्तीला काढता येऊ नये. आणि होल्ड केल्यानंतर मग कायदेशीर सर्व प्रक्रिया करून ती त्या कस्टमरला म्हणजे जो तक्रारदार आहे त्याला आम्ही परत करतो. बँकेला तसं आम्ही पत्रव्यवहार करतो. त्याद्वारे 7 तक्रारदारांचे 3,16,000 रुपये आम्ही परत केलेत. असे दोन्ही मिळून 5,91,000चा मुद्देमाल म्हणजे मोबाईल आणि रक्कम, रोख रक्कम असे आम्ही परत करण्यात यशस्वी झालेलो आहे. सदरची कामगिरी आमचे आयुक्त साहेब, त्यानंतर झोन 1, त्यानंतर ACP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे.